खूप स्वागत. कारण गेल्या आता 14 तारखेपासून छावा सिनेमा जो काय आहे हा प्रदर्शित झाला आणि या छावा सिनेमा प्रदर्शित होत असताना राजे शिर्के घराण्याची जी काही बदनामी करण्यात आली, त्या बदनामी केलेले जे डायरेक्टर असतील किंवा त्यांची जी काही चित्रपट निर्मितीची जी टीम असेल त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व राजे शिर्के परिवार हा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याची प्रस्तावना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यानंतर दीपक राजे आहेत, ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं.
नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज.
नाव सांगा.
आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई आणि राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केला आहे. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती जमाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्यासमोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात एक खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेलाय. आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले 13 पिढ्यांमध्ये आज तागायत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोते गोडी गोडी गोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक कादंबरी जे की छावा कादंबरी 1980 मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने 1980 मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्ज नव्हतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाहीत, परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही एक कादंबरी आहे, आम्ही फक्त व्यवसाय म्हणून या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो. हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये, परंतु ते आज हयात नाहीत. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज छावा चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्क्यांचं, राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तागायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कुणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय, हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चाललेत, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये, अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपणासमोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा छावा चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. ह्याविषयी तुमचं मत काय? आम्हाला कुठलेही विचार नाही. आम्ही छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराण्याचे वंशज सन्माननीय अमित राजे शिर्के यांनी छावा चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना 7 दिवस सांगितलं होतं की नाही, हा चित्रपट अशा पद्धतीने होत असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता, कुणाला न दुखवता हा चित्रपट समोर यावा. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाहीत. चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे, महाराष्ट्रात देशात त्याचं खूप कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे, अंग रक्त शहारत आहे, आपले रोम रोम उभे राहतात, परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय. आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा, ते शोधावा, इतिहासाचं संशोधन व्हावं. इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. आज 1980 मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहित नव्हता, पण नंतर तो छाव्या कादंबरी आपण जर कंटेंट जर शोधले, आप युट्यूबमध्ये बरेचसे कंटेंट हटवले जातात.
आक्षेपार्ह युट्यूबमध्ये किंवा बाकीचे विकिपीडियामध्ये खूप काही कंटेंट्स जबरदस्ती मिक्स केले जातात. ह्याकडं आपण म्हणजे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. इतिहास तोडून समोर आणला जातोय, हे गांभीर्य आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे. कारण आज आम्ही राजे शिर्के टार्गेट झालो, आज उद्या दुसऱ्या घराणं टार्गेट होऊ शकतं. म्हणून आम्हाला असं वाटतंय हे सामाजिक तेढ, सामाजिक दूषित वातावरण जे होत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत. आमचे राजे शिर्के घराणे
सर, छावा चित्रपटातल्या कुठल्या याच्यावर तुमचा काय आक्षेप आहे? तुम्हाला असं वाटतं की ते चुकीचं पात्र आहे?
बघा, त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले, खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले. आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये. हे खूप बोचणारी टोचणारी आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे शिर्के घराण्यातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतोय की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडं जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवले हे आम्हाला पाहिजे. बाकी गोष्टी पण
अजून एक मी त्याच्यामध्ये
एक सेकंड, एक सेकंड.
बोला बोला.
जर याच सीनवर आक्षेप तुमचा होता तर अमोल कोल्हेची जी सिरियल आली होती त्यात देखील गणोजीराजांना त्याच भूमिकेत दाखवलं होतं. त्यावेळेस का नाही आवडलं?
नाही नाही, या ऐका, या आधी चित्रपट छावा चित्रपट 2-3 निघलेले आहेत. ऐका, जस्ट
छावा सिरियल स्वराज्य लक्षात
छावा सिरियलच्या वेळेस आम्हा प्रत्येक राजे शिर्क्यांना विश्वासात घेऊन घेतलं होतं. तिथं आम्ही पण विचारलं होतं की हा चित्रपट छावा म्हणजे छत्रपती धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे सिरियल, ह्या सिरियलच्या विषयी आम्ही सर्व महाराष्ट्रातील तमाम आम्ही वेगवेगळे राज्य वेगवेगळ्या विभागातले संस्थानिक आहोत. आज आम्ही महाराष्ट्रात आलोय. मी किल्ले धर्मवीर बहादूरगडचा संस्थानिक आहे. तिथं आमच्याकडे 360 एकराचा किल्ला आहे आणि बाकी तिथं आम्ही कसे गेलो काय गेलो हे छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी आम्ही तिथं आमचे घराणे गेले होते. बाकी आमचे वेगवेगळे पसरणे असो, बाकी असो, साताऱ्याचे असो, नागपूरचे असो, सगळे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही इथं आलोय, महत्वाचे लोक. मला असं वाटतं त्यावेळेस ज्यावेळेस धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे ही सिरियल होताना अमोलजी कोल्हेंनी खूप सुंदर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. बघा, दबाव आहे, सगळ्या गोष्टी आहे, आम्ही दबाव म्हणत नाही. इतिहासाप्रमाणे आपण घ्या, इतिहास योग्य तो समाजाबरोबर देशापुढे आणा, ह्या जगापुढे आणा, परंतु इतिहासात तोडफोड करून समाजात दूषित वातावरण करू नका असं मला वाटतंय.
तुमची मागणी काय? मागणी काय?
नाही नाही, आम्हाला कुणी टार्गेट करतंय ह्यापेक्षा उतेकर जे दिग्दर्शक आहे आणि छावा कादंबरीचे प्रकाशक आणि जे आज लेखक नाहीत, परंतु आम्ही त्यांना पण लिगल नोटीस दिली आहे.
छावा कादंबरीच्या प्रकाशकाला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय विभागाला आम्ही नोटीस विनंती केली आणि त्यांना नोटीस पण दिली आहे. लिगल नोटीस देऊन सांगितलंय की ह्याचा आम्हाला पुरावे पाहिजेत किंवा बाप दाखवू नाही तर श्राद्ध करा. आम्हाला फक्त पुरावे पाहिजे तर आम्ही चुकलो कुठं?
पण आता एक चित्रपटामध्ये दाखवलं तुमचा त्याच्यावर आक्षेप आहे. तुम्हाला पिढ्यानपिढ्या तुमच्या वरिष्ठांनी, तुमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, यांनी काय स्टोरी सांगितली होती, काय सीन होता तो खरा?
बरोबर.
मुख्य आरोपी कोण?
मुख्य बघा, बऱ्याचशा गोष्टी आहेत. जे आता काही डायरी आहेत मार्टिन वगैरे यांच्या, त्याच्यामध्ये असं दाखवतंय की कुणी कारकून आहे, कोणी चिटणीस आहे, पण आम्ही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये आणि कुणाच्याही बोलण्यावर आम्ही कुणाला आहत करायचे नाही. हे एक संशोधनाचा भाग आहे. आम्ही बोलण्यापेक्षा आमचे पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजांसाठी लढलो. जसं मी किल्ले धर्मवीर बहादूरगडचा संस्थानिक असल्यामुळे आम्हाला म्हणले की आम्ही बहादूरगडवर ज्यावेळेस 15 दिवस छत्रपती संभाजीराजांना 15 दिवस डांबून तिथं कैद करून त्यांना हाल हाल केले होते, त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो. वडूर असो, तुळापूर असो, वेगळ्या पुरंदर असो, या सर्व ठिकाणी शिर्के घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो. आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे. मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं, समाजामुळे योग्य इतिहास व्हावा, कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे. कारण इतिहास हळूहळू सगळा खोडला जातोय. आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन नवीन येतात आणि हे चित्रपट, पर उद्या येणारी पिढी काय म्हणणार, चित्रपटच हा इतिहास असतो. कारण आज कुठलं तरी कादंबरी इतिहास बनतोय तर उद्या चित्रपट इतिहास होईल. आणि हा बोला,
प्रश्न असा आहे, तो गणोजी राजे शिर्केंनी वाट दाखवली खानाला की दाखवली नाही?
नाही दाखवली.
मग तो फितूर नेमका कोण होता?
मी काय म्हणतोय, ज्या वेळेस आता बघा आम्ही माहिती अधिकाराखाली काही गोष्टी काढल्या होत्या. आम्ही इथे पुरातन इथं आमचे शिवाजीराजे शिर्के सुद्धा आहेत, जे की इतिहास संशोधक लेखक आहेत, खूप मोठे, त्या विषयावर खूप मोठं संशोधन झालंय. लक्ष्मणराजे शिर्के आहेत, त्यांनी पण याच्यावर खूप मोठे प्राध्यापक आहेत ते, त्यांचे पण संशोधन झालंय. इथं शिवाजीराजे शिर्के ज्येष्ठ पत्रकार आमचे आहेत, त्यांना बसायला जागा नसल्यामुळे सॉरी, तुम्ही काका पुढे यावं असं मी विनंती करतो. परंतु ह्या सगळ्या संशोधनामध्ये शिर्के घराणा दोषी नाहीये. बघा, त्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारात पुरातन विभागासह आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरालेख विभागामध्ये आम्ही विनंती केली होती की असे काही पुरावे तुमच्याकडे काही सापडतात का, काही संदर्भ असले तर आम्हाला द्या. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की असले कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाही. मग इथून पुढे जर असतील तर का नाही बनावट असू शकतात? कारण
इतिहासामध्ये
हे 2009 27 जुलै 2000 माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे काढले. हो, आम्ही वेळोवेळी ह्याच्याविषयी आम्ही आक्षेप खंडन करतो.
हे त्याच्यानंतर कंटिन्यू आहे, याच्यानंतर चालूच आहे आमचं. कारण प्रत्येक वेळेस आता कोण युट्यूब चॅनल बोलतोय, कोण हिंदीवाला कोणतरी असा आहे की लाखो मिलियन युट्यूब चॅनलचे आजकाल खूप मोठे फॅड आहे, तर ते लोक अचानक ते दाखवतात कुठं कंटेंट्समध्ये. त्यांना तुम्ही युट्यूब गुगलवर सर्च केलं, विकिपीडियामध्ये सर्च केलं तर ते टाकलेला, कारण त्यांनी फक्त संदर्भ घेतला छावा कादंबरीला. पण छावा कादंबरी हे एक काल्पनिक आहे, काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये. आणि आम्ही स्वतः तहसील केलं, आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर दोषी कोणाला धरायचा? मग आम्ही त्या प्रकाशकांना सुद्धा सांगितलंय हे कंटेंट्स बंद करावेत, ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे हे कमी करावेत. आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतोय, उतेकरांनी खूप चांगला चित्रपट बनवलाय, आम्ही त्याचा समर्थन करतोय, खूप चांगला आहे. देशापुढं जगापुढं sambhajimaharaj आज पोहोचलेत, पुन्हा आजपर्यंत कुणीच नाही पोहोचले, ते उतेकरांनी पोहोचले. परंतु उतेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागत, नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उतेकरांना फिरवू देणार नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्ही राजघराण्यातले, आम्ही असं चोऱ्या करू नाही, सर्वस्व येऊ, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो.
तुमच्या चुकीच्या नोंदी इतिहासामध्ये केल्या पिढ्यानपिढ्या असं तुम्हाला म्हणायचं?
इतिहासात नोंदी नाहीत, आम्ही म्हणतच नाही. तुम्ही कसं म्हणता की इतिहासात नोंदी आहेत? नोंदी नाहीत. नोंदी असेल तर आम्हाला सांगा. कादंबरी हा इतिहास होऊ शकत नाही, आणि असेल तर सांगा, कारण काही कादंबरीमध्ये छत्रपती संभाजीराजांना रंगेल जुगारी काय काय सांगितलंय, बरं सांगितलंय ना, ते इतिहास नाही.
बदल होत पहिले.
छत्रपती संभाजीराज आज उजळतात की हा तेजस्वी होते, धर्मी होते, धर्मरक्षक होते, स्वराज्यासाठी जबरदस्त लढले, की आज येतंय पुढं. पण तुम्ही खलनायक बदललाय, ते खलनायक बदलण्याला आमचा अपेक्षा आक्षेप आहे. कोण खलनायक शोधा, इतिहास संशोधन मोठं काम आहे करताय, त्यासाठी खूप मोठी टीम आहे, त्यासाठी
तुम्ही कधी प्रयत्न केला नाही का इतिहास शोधायचा खरा इतिहास?
हाच आम्ही शोधतोय दररोज.
फ्रान्सिस मार्टिनचा एक आहे आता.
अरे इतिहास शोधल्यानंतर आता बघा, एक डायरी आहे फ्रान्सिस मार्टिन, हो फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीप्रमाणे त्यात कारकून म्हणून उद्देश केलाय.
फ्रान्सिस मार्टिन एक आहे.
म्हणजे छत्रपती संभाजीराजांचा जो कारकून होते ते शोधलं पाहिजे कोण आहे, त्याचं नाव काय आहे.
तुमच्या माहितीप्रमाणे
आमच्या माहितीप्रमाणे एकच आहे की इथं कोणी दोषी आहे ते आम्हाला माहित नाही, आम्ही सांगू शकत नाही, कारण आम्ही इतिहास सध्या नाही. परंतु राजे शिर्क्याविषयी कुणी बोलू शकत नाही, कारण तसे पुरावे आम्हाला मिळाले नाहीत. आम्ही संशोधन केलंय आणि तसं लेखी त्यांनी त्यांचा अहवाल सादर केला आम्हाला.
बरं, आता काय मागणी काय आहे तुमची आता?
मार्टिन शिवाय दुसरा काय पुरावा तुमच्याकडे?
आता
मार्टिनचं एक साधन आहे चांगलं,
मार्टिनच्या व्यतिरिक्त आम्ही जर माहिती अधिकार जर सगळं विचारतोय, आम्ही सगळे चालतोय, आम्ही लाखो बघा, आम्ही लाखो डॉक्युमेंट चेक केले.
एक एक मिनिट, मला काय म्हणायचं आहे, आता प्रत्येकाचं एक लिटरचं काहीतरी मापक असतं ना शोधण्याचं, तसं इतिहास शोधण्याचं काहीतरी मापक असेल.
ते सरकारने बघावं ना,
त्याच्यासाठी टीम लावावी, पण मला असं वाटतंय
त्याची टीम लावावी. उगाचच आमच्या शिर्क्यांवरती हा आरोप घेणे योग्य नाही ना. आज आम्ही ठीक आहे, आमच्या जागी तुम्ही लोक जरी असाल तरी आज विचार करसाल ना तुम्ही. आज सगळीकडे सोशल मीडिया असेल किंवा काय असेल, या सगळ्या सोशल मीडियावरती एवढी आमची बदनामी ना आज चालली आहे की फार देश पातळी, जगाच्या पातळीवरती आमची बदनामी चालू आहे. हे कोण बघणार आहे का नाहीये? का फक्त एक कादंबरी आपण गुगलला टाकलं तर कादंबरी जे आहे की बाबा कादंबरी हे काल्पनिक असते. बरं, ह्याच्यात इतिहास, एक मिनिट, ह्याच्यात इतिहास असा दाखवलाय की बाबा कादंबरीमध्ये लिहिलं गेलं की वाट दाखवली वगैरे. इथं तर अजून म्हणजे काय यांचं नाव लक्ष्मीकांत उत्तेकर या साहेबांनी तर कळसच करून टाकलाय. ज्या वेळेस ते संभाजी महाराजच्या चित्रपटामध्ये त्यांना शरण येत नाहीयेत तर ते शेजारी उभे आहेत त्यांच्या, त्या बाबा कोण तो खान, कुठला खान तो मुकर्रब खान, त्याला म्हणतात की नाही ना याला ते बेडा काय
जंगलचा राजा आहे,
अरे काय लावलंय, हा कुठला इतिहास आहे?
पण परत मुळात प्रश्न हाच येतो की वाट दाखवली नाही तर मग नेमकं तुम्हाला काय म्हणायचं?
आम्हाला म्हणायचं, आम्हाला हेच म्हणायचं,
ऐका, जर वाट, मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं आहे की वाट कुणी दाखवली, हे संशोधनाचा भाग आहे.
आज त्यांचे वंशज आहात,
अहो, मी तेच म्हणलं का, अहो ऐका,
काय पुरावे आहेत?
एक मिनिट, एक मिनिट सांगतो तुम्हाला.
अहो, ऐका ऐका, आता आमचे, आता तानाजी, ऐका ऐका, सर सर, आता आमचे तानाजी मालव सर यांचे वंश आहेत, हे 2 मिनिटं आमचे
महत्वाचा मुद्दा घ्या. आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा, त्यांनी सर्वे केला की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
मराठा संबंध कसे ते सगळ्यांना माहिती.
नाही नाही, ऐका की, ऐका की, मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला राजा समजायला 400 वर्ष लागली.
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार.
नाही नाही, ऐका की, मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. 400 वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेने 1950 साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. मग आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील, अवेलेबल नसतील.
परंतु विदेशातल्या
हो, आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून माहिती आणलेली आहे.
ऐका, ते पांडू विदेशातलं नाही मॅडम.
पुरावे मान्य नाहीत का?
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडुचेरीमध्ये बसलेले ते.
समकालीन
त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
बर काय म्हणाल?
समकालीन नाही, नाही, ती कादंबरी आहे ना.
ऐका ऐका,
म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
कारकून शोधण्याचं काम
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहे शोधायची.
मग आम्हाला दोषी ठरवायचंच असं ठरवलंय का?
मला
आणि नाव कुठल्या समाजाचं?
ऐका, छत्रपती
अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या. अजून 350 वर्ष झाले.
आणि छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजे शिर्क्यांची मुलगी आहे, अहो आज जर त्याला जर ठार मारलं तर त्याचे मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का? मी काय म्हणतोय,
त्याच्यानंतर 9 संबंध.
अहो त्याच्यानंतर 13 सैनिक आहेत, त्याच्यानंतर 13 सैनिक आहेत आतापर्यंत. अहो त्याच्यानंतर सैनिक आहेत 13.
तर चित्रपटामध्ये आणखी एक सीन घोषित केला आहे की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि
ऐका राजे, ऐका शिरकान त्याच्यात ऐका, बर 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 ऐका, शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराय, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी 350 वर्षापासून राजघराणे आहेत. छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे 350 वर्षाचे राजे आहेत. ते रायगड सुद्धा आमच्याकडे 300 वर्ष होता, 300-350 वर्ष. ऐका राजे शिर्क्यांचा आकडा. मग हे शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं मुद्दा म्हणून. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासानेच दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे 350 वर्ष हे राज्य होतं. शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी वतन बंद केलं.
मी वतन हा परत एकदा सांगतोय, वतनदारीचा गोष्ट आहे ना. वतन ज्या ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असो, हा घरातला मुद्दा आहे. कारकुनांनी ऐका, कारकुनांनी, कारकून म्हणजे जे काही सरचिटणीस असतील त्यावेळेचे, या द्वेषापोटी, मी परत सांगतोय, कुणाची जात बीत काय नाही, छत्रपती संभाजीराजे सर्वांचे, धर्मवीर हे नंतर बनवण्यात आले, ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते. 8-8 भाषा सगळ्या गोष्टी येणाऱ्या, एक कायदे पंडित होते, त्यांना कधीच जात बीत दिसली नाही. पण
गोष्ट पोर्तुगीजाला समजली आहे का? ती गोष्ट जे राज्यकर्ते संभाजीराजेनंतर होते त्यांच्या लक्षात आलं नाही एखाद्या कारकुनाने तिकडे चोरी केली.
मग मी तुम्हाला काय म्हणतोय, कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा इतिहास, आता बरेचसे इतिहास तज्ज्ञ, संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे प्रस्ताविक आलेत किंवा त्यांच्या भावना आल्या की साफ चुकीचं आहे.
पुढे राहिले.
आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे. मला एकच शेवट, मला असं वाटतं की राजे शिर्क्यांवर कुठेतरी अन्याय होत आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का त्या कारकुनाने दचम करून
हम्म, बरोबर बरोबर.
त्यांच्याच प्रश्नाला धरून एक प्रश्न आहे, कारकुनीने बदलली बखर जी लिहिली गेली.
ऐका, बखर म्हणतोय, बखर ज्या छत्रपती संभाजी राजाने ज्याला हत्तीच्या पायाखाली घातलं त्याचा नातू जर बखर लिहित असेल, ऐका, 122 वर्षानंतर, 122 वर्षानंतर लिहित असेल, बरं तुमच्या आजोबाला जर कुणी मारला असेल तर तुमच्या डोक्यात राग नसेल ना?
122 वर्ष
अरे माझ्या आजोबाला वडिलांना मारलंय तर माझ्या नातूने काय लिहिलं पाहिजे की नाही ह्याला काहीतरी कशा पद्धतीने, ते कायदेपंडित होते, चतुर होते, त्यांच्याकडे चिटणीशी होती, लिखाण होतं, लेखन. आम्ही फक्त लढायचं काम केलं हो.
गद्दारी अनाजी पंतांनी केली का?
असं तुम्ही शोधायचंय ते, ते तुम्ही शोधाय.
गद्दारी
नाही नाही सर, सर असं कोणाचं, एक मिनिट एक minute sir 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 हो, मला असं वाटतं संशोधनाचा भाग आहे.
इतिहासाचा भाग आहे. साबूत
सर सर माझी विनंती आहे, माझी विनंती आहे. हो, ते तुमच्या पुढे सगळा इतिहास पुढे आहे ना.
आतापर्यंत जो इतिहास लिहिलेला आहे महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर, हा तुम्ही म्हणताय की कादंबऱ्या किंवा जो काही इतिहास लिहिला गेला हा सगळा काल्पनिक आहे.
कादंबरी या इतिहास काल्पनिक नसतो.
छावा
छावा कादंबरी ऐका,
छावाचा ऐका ना, तसं नाही मॅडम.
बघा, एक छावा
मॅडम मॅडम छावाचा दिलंय का नाही? छावा
कादंबरी काल्पनिक आहे.
एक मिनिट, ऐका.
सर सर छावा कादंबरी काल्पनिक आहे.
थांबा ना, एक मिनिट.
विषय असा आहे याच्यातला.
सर सर एक मिनिट. छावा कादंबरी काल्पनिक आहे, मान्य आहे.
ओके.
तुम्ही म्हणताय शिर्के घराणं तुमचं, आम्ही तेही मान्य करतो. तुम्ही जे म्हणताय की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं आणि त्यांच्या नातूनी ती बखर लिहिली.
ऐका, तसा पुरावा.
सर, सर,
हा.
त्यांनी बखर लिहिली, आकसापोटी ती बखर लिहिली गेली का?
द्वेषापोटी.
एक आकसापोटी ती बखर लिहिली गेली का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या वंशजांनी ती बखर लिहिली, जुनी दुश्मनी काढण्यासाठी ती बखर लिहिली का? बखरीत चुकीची माहिती शिर्केंच्या विरोधात दिली गेली का?
असू शकतं.
नाही नाही, ऐका ऐका, हे संशोधन ऐका सर, हे कुणाला ऐका सर, तुम्ही पत्रकार लोक आहेत, खूप हुशार आहेत. मला असं वाटतं आमच्या तोंडातनं काढू नका. आम्हाला फक्त एवढंच कळतं की राजे शिर्के स्वराज्यनिष्ठ होते, त्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. हे संशोधनाचा भाग आहे आणि आपण तुम्ही करा ना सर संशोधक.
आपण मान्य करू. संभाजीराजेंना पकडलं त्यावेळेला राजे शिर्के कोणत्या बाजूला होते ते सांगा.
आता कोणतं आमचं स्वतःचं राज्य होतं, आमच्याकडे वेगळे बघा, आमचं
तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला असं म्हणायचं ज्यावेळेस पकडले गेले राजे त्यावेळेस उत्तेकर हे तिथे उभे होते असं म्हणायचंय का?
राज्य स्वराज्य
असं नाही ना.
एक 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 एक.
2 मिनिटं थांबू जरा.
बर, यस, आम्ही सहमत आहेत.
यस, हे बरोबर आहे म्हणणं, हे बरोबर आहे.
उत्तेकरांनी एवढा एवढा सुंदर चित्रपट आजपर्यंत भारतात देशात कधी झाला नाही छत्रपती संभाजीराजेवर. पण आमचा आक्षेप आहे की जे आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत, जिथं जी व्हिडिओग्राफी झाली, जे प्रकाशित झाले, ते थोडंसं डिलीट करून पुढे जावं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला एक मिनिट थांबा, थांबा.
आम्ही त्यांच्याबरोबर
तुमच्या ह्याच्यातच एक उत्तर आहे, एकच मिनिट थांबा. लेजिमचा जो विषय होता, लेजिमचा तो कसा कट केला हो? कसा केला? त्यावेळेस पण झाले ना हल्ला गुल्ला, मग तेव्हा चाललं.
नाही, त्यावेळेस छत्रपती उदयनराजेंनी त्यावेळेस स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे काही असे वेगळे आक्षेपार्ह कंटेंट किंवा काय असेल एखाद दुसरं तर ते काढून टाका. त्यांनी तेवढंही सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं ना. आणि त्याच्या आधी 8 दिवस आधी आपण पत्र व्यवहार केलेला त्यांच्याशी.
हे बघा, हे पत्र दिलं ना त्यांना. हे बघा ना, हे अमित राजेंनी आमच्या मॅडम
सगळ्या थांबा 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 थांबा, ते सांगते, ते सांगते.
आमच्या अमित राज,
हे सगळ्यांची तुम्ही ह्या सगळ्यांचे पोहोच आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, गृह सचिव, सेन्सॉर बोर्डाचे सगळे अधिकाऱ्यांना 8 दिवस आधी आपण पत्र व्यवहार
चित्रपट
हे बघा ना इथं, हे बघा, हो, हे बघा, हे
केलेला.
एक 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 प्लीज.
बघा, इथं उल्लेख आहे बघा. हे मी फक्त गुगलवर असा की 5 मिनिटात काढून आले.
1980 मध्ये झाल्यानंतर ऐका, जो 1980 मध्ये लिखाण प्रकाशित होतं कादंबरी, त्याचं लिखाण 70 मध्ये सुरू केलेलं आहे. 5-10 वर्ष त्याला लागले असतील. पण ज्यावेळेस बघा आता 10-20 वर्षात क्रांती आली, मोबाईल हे ते सगळं, युट्यूब तुम्ही कधीपासून पाहताय? आता 5-10 वर्षापासून. मग आता आम्हाला कळतं अरे ही काय गोष्ट चालली. आणि आत्ताचा समाज खूप जागृत आहे आणि अटेंटिव्ह आहे, लगेच कळतंय एका क्षणामध्ये. मग आमच्या वडिलांपाशी मोबाईल नव्हते, त्यांनी काय लिहिलं ते गेलं नाही. आमचे लोक शेतकरी हो, राजे शिर्के घराणे शेतकरी स्वराजनिष्ठ आणि एक राजे हा लिगल नोटीस आपण देतोय. त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि ज्यावेळेपासून समजतंय ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेलं आहे.
छावा पिक्चर संपूर्ण बघितलं का?
हो, बघितलं.
हो, आत्ता बघितलं आम्ही.
कधी बघितला?
नोटीस, अहो आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला,
बर, शासनाने त्यांना
अजून नाही दिलं.
काहीच नाही आलं, काहीच नाही आलं.
शासनानं
आम्हाला असं वाटत होतं
पब्लिकेशनला पण दिलेली आपण, दोन्हीकडे गेलेले आहे.
7 दिवस आधी दिलेली ना नोटीस, रिलीज व्हायच्या आधी 7 दिवस आधी,
सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे.
छावा कादंबरी वाचली आहे.
म्हणजे तुम्ही 7 तारखेला दिलेली आहे.
हो,
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे. तुम्ही म्हणताय छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे. छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचं जवळजवळ 10-12 नाही, 19-20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे इतिहासात.
त्या सगळ्या हा हा
तर इतिहासामधल्या 18 ते 20 पुस्तकांचा संदर्भ घेऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली. तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे, पण मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
बर, ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर लिहिली? अहो पुस्तक
पुस्तकांचा रेफरन्स घेतला.
पुस्तक नाही,
काय बोल, इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा.
बकरीच्या आधारे लिहिलेली आहे, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे.
पुरावा आहे का काही? पुस्तक
कुठला?
बकरीच्या आधारे केलेली आहे ती पूर्णपणे.
अहो अहो, बर बर ठीक आहे मॅडम, ऐका ना.
मी तुमचं नाव लिहिल त्याच्यावरती तर चालेल का?
बर, शिर्के घराण्याचं नाव घेण्यासाठी कुठला आधार घेतला?
आणि बखर का लिहितात?
शिर्क्याचं
थांबा, यांना बोलू दे.
शिवाजी महाराजांच्या घराण्याशी तुमचे सोयरीक होती समाजामध्ये, तुमचं नातं
छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं. एक मिनिट ऐका फक्त.
13 पिढ्यामध्ये. हा,
हा, संभाजीराजे गेल्यानंतर तुमचे नाते कोणते झाले?
चालूच आहे.
भोसले
हो, 13 पिढ्यामध्ये आज सुद्धा
अहो, आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे माझे, आज माझे आहे ना, आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे आणि आजही नातं चालू आहे.
आज त्यांच्या पत्नी भोसले घराण्याचे आहे.
आजही राजे, प्रत्येक राजघराण्याचे आजही संबंध आहेत आमचे.
आज 40 वर्षापूर्वी घराणं भोसले ना, आज शेवटी आमच्या घराण्यात पण वादविवाद होतात ना, त्याच्यामुळे लावायचा कार्यक्रम चालू झालाय.
महत्वाचं काय आहे, थोरले शाहू.
हे यांनी पैसे कमवण्यासाठी नाही मॅडम, यांनी पैसे कमवण्यासाठी आमचा वापर केलाय, हे समजून घ्या.
ऐका, शेवट सर, माझी सर सगळ्यात शेवटची ऐका, संशोधन व्हावं.
हे तुम्ही असं नाही.
ऐका, थांबा सर, सर एक मिनिट, आपण संक्षिप्त घेऊया.
तुमची मागणी काय सांगा देतो.
एक संक्षिप्त मागणी लास्ट 2 शब्दात मांडतो. उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केला आहे, आमचा चित्रपटाला विरोध नाहीये, परंतु उत्तेकरांनी जे काल्पनिक चित्र, काल्पनिक खलनायक निर्माण केलाय, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबावा. राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी, अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, मालुसरे असू, मोहिते असू, बाकीचे सगळे A to Z, म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघरातले सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत. आमचं त्यांना विरोध नाहीये, फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद, आभारी.
सर.